चाफोडी, राधानगरी येथील सौ. मंगल पांडुरंग चरापले, 40 या विवाहितेचा पती पांडुरंग ज्ञानू चरापले, 48 याने चारित्र्याच्या संशयावरून डोके भिंतीवर आपटून तसेच गळा आवळून खून केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. राधानगरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, पांडुरंग चरापले याचे पत्नी मंगलबरोबर चारित्र्याच्या संशयावरून वारंवार वाद होत होते. सोमवारी सायंकाळी या कारणावरूनच पती पत्नीमध्ये वाद झाला. यावेळी पांडुरंग याने रागाने मंगलचे डोके भिंतीवर जोरात आपटले व त्यानंतर दोरीने गळा आवळला. बेशुद्ध अवस्थेत मंगल हिला पांडुरंग यानेच उपचारासाठी राशिवडे येथे खासगी दवाखान्यात आणले. मंगल जिन्यावरून पडल्याचे सांगून उपचार करण्याची विनंती केली, परंतु त्याची संशयास्पद हालचाल पाहून मंगलच्या नातेवाईकांनी राधानगरी पोलिसांना या प्रकाराची माहिती दिली. यानंतर पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी घटनास्थळी येऊन पांडुरंग याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखविला. त्याने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खूनी केल्याचे कबूल केले. रात्री उशिरापर्यंत या घटनेची तक्रार घेण्यास सुरू होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.